नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांचे शेती मित्रच्या एका नवीन व्हिडिओतून उदय लाड करतो मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की पंधरा एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी. देशातील सामान्य कास्तकार बांधवांसाठी ही सध्याच्या कंडिशनची लाख मोलाची अपडेट व लाख मोलाचा व्हिडिओ की पंधरा एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी. पण पंधरा एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येणार या ठिकाणी प्रचंड तेजी आणि या प्रचंड तेजीमध्ये मग पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार व त्याचबरोबर पंधरा तारखेनंतर मग देशांतर्गत बाजारामध्ये आपण सोयाबीनची विक्री करायची की मग थांबायचं? जर या सर्व प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. त्याचबरोबर व्हिडिओ आपणास आवडला तर एकदा व्हिडिओला लाईक करा व त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा व त्याचबरोबर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की पंधरा एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. पण पंधरा एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे पंधरा एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी कशी आहे, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि अशी कोणती घटना व घडामोड पंधरा एप्रिल नंतर घडणार की ज्याच्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात अचूक उत्तर. देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या बाजारभावाचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची बाजारभाव पातळी ही एकोणचाळीसशे रुपये प्रति क्विंटलपासून एक्केचाळीसशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. Sheti Mitra या यूट्यूब चॅनलने आपल्याला मागच्या पंधरा दिवसापासून एकच गोष्ट समजावून सांगितली की देशांतर्गत बाजारामध्ये नजीकच्या भविष्यामध्ये सोयाबीनच्या दरात आपल्याला दोन तीनशेची तेजी दिसू शकते.
या अनुषंगानं जर आपण सर्वांनी विचार केला तर इथून वीस दिवसांपूर्वी सोयाबीनचा बाजारभाव हा छत्तीसशे ते एकोणचाळीसशेच्या दरम्यान होता. त्या ठिकाणाहून आजची तारीख बघा तर मित्रांनो, सोयाबीनच्या बाजारभावात दोनशे ते तीनशे रुपयांची तेजी आली आणि इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावात आणखीन दोनशे रुपयांची तेजी येऊ शकते. यामागचं कारण प्रथम समजून घ्या. मी तुम्हाला सांगत आलो की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही घटत चालली. पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही प्रचंड घटणार आहे आणि पंधरा एप्रिल नंतर चीन हा भारताकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याची आयात करणार आहे. याच्यामुळे पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत निर्माण होणार आहे आणि ही तफावत पंधरा एप्रिल नंतर सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. आणि याच्यामुळे पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान पोहोचला तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको, पण याच्यापेक्षा जास्त तेजीची अपेक्षा मात्र करू नका. ही हायेस्ट लेवल आहे हे लक्षात ठेवून विक्रीचा घ्यावा निर्णय. सोयाबीनचं भविष्य उज्ज्वल नसल्यामुळे आपल्याला या तेजीमध्ये सोयाबीनची विक्री चार हजार दोनशे ते चार हजार तीनशेच्या दरावर शंभर टक्के करायची आहे व सोबतच ओरिजिनल पावती घ्यायची, ज्याच्यामुळे भविष्यातील भावांतर योजनेचा लाभ आपल्या सर्वांना मिळू शकेल या ठिकाणी शंभर टक्के. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.